Manamad ला संतप्त भीमसैनिकांचे धरणे आंदोलन, घोषणाबाजी करत परभणी घटनेचा केला निषेध. शहीद सोमनाथ सूर्यवंशी या भीमसैनिकाच्या मृत्यूची चौकशीची केली मागणी. परभणी येथील घटनेच्या निषेधार्थ तसेच पोलिसांच्या मारहाणीत शहीद झालेल्या सोमनाथ सूर्यवंशी या भीमसैनिकाच्या मृत्यूची चौकशी करावी या मागणीसाठी आंबेडकरी चळवळीचे केंद्र असलेल्या नाशिकच्या मनमाडमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ समस्त भीमसैनिकांनी एकत्र येत धरणे आंदोलन सुरू केले. यावेळी संतप्त आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी करत रोष व्यक्त केला. परभणी येथील संविधान शिल्प तोडफोड तसेच शहीद सोमनाथ सूर्यवंशी या भीमसैनिकाची मृत्यूची चौकशी करून दोषींवर कडक कारवाई करण्याची आग्रही मागणी करण्यात आली.
सोमनाथ सूर्यवंशीला न्याय, सोमनाथ सूर्यवंशीला न्याय, सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे, अमर रहे, अमर रहे. सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे, अमर रहे, अमर रहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो.
दोषींवर कारवाई झाली पाहिजे, दोषींवर कारवाई
झाली पाहिजे.
आता सूर्यवंशी सारखा आमचा तरुण जर शहीद होत असेल, त्याला त्रास होत असेल, त्याला मारताना त्रास झाला म्हणून तो गेला, याची चौकशी कोण करणार? कोण करणार याची चौकशी? तुम्ही कोणाकडनं याची अपेक्षा करता? आणि त्यांनी डिक्लेअर करून टाकलं तो मनोरुग्ण होता, आम्ही चौकशी करू, याच्या पलीकडे आपल्या पदरात काही पडणार नाही.
अगोदर या मनुवादी पिल्लावळ्याने व त्यांच्या या प्रशासनाने अनेक लोकांचे मुर्दे पाडलेले आहे. घाटकोपर असो, खैरलांजी असो, अनेक ठिकाणी त्या ठिकाणी मृत्युमुखी पडलेले आहे. परंतु चळवळीचा भाग म्हणजे राजकीय, धार्मिक आणि सामाजिक. ही सामाजिक बाब आहे, आपली बांधिलकी आहे, रक्ताचे नाते जोडलेले आहे.
विविध पक्ष, संघटना व आंबेडकरी कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने या आंदोलनात सहभागी झाले होते. S 24 मराठीसाठी मुक्ताराम बागुल, मनमाड.